विधानसभा मतदारसंघ फेर रचनेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ यापुढे राखीव राहणार नाही त्यामुळे मिरजेचा पुढील विधानसभेचा आमदार राष्ट्रवादीचा निवडून द्या असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री हसन मुश्रीफ हे असं बोलत होते महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकोडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उबाटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे भाजपाचे ईश्वर झनवाडे यांच्यासहित अनेक नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे भाजपा राष्ट्रवादी आणि शिवसेनेची राज्यात महायुती सरकार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक नाही तर जेथे युती होणे शक्य नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढत कराव्याच लागतील राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवावे लागतील कोणत्याही स्थितीत सांगली महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू असं सांगून हसन मुश्रीफ पुढे म्हणाले मिरज आणि सांगली दोन्ही शासकीय रुग्णालये अद्ययावत केली जातील सर्व उपचार या ठिकाणी केले जातील त्यामुळं यापुढे कोणत्याही रुग्णांना उपचारासाठी मुंबईमध्ये जावे लागणार नाही शिवसेना उभाटा मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे मिरज तालुका महिला संघटकांनी तावटी शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे शहर संघटक किरण कांबळे आणि भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर मिरज शहर सरचिटणीस संदीप कबाडे आणि असंख्य कार्यकर्त्यांचे पक्ष प्रवेश केला आहे आता विधानसभा आणि लोकसभेची फिर होणार आहे त्यामुळे आज मिरज मतदारसंघ पुढच्या काळामध्ये हा आता राखीव राहणार की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे आता तू कधी राखीव राहणार नाही आणि या फिर रचनेमुळं इजवीस महिना आणि तुम्ही ज्यांना राष्ट्रवादीला उमेदवार म्हणून उभा कराल तो राष्ट्रवादीचा उमेदवार आमदार विधानसभेतनं निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे